बीड लोकसभेला आता रंग येताना दिसतोय, कारण की PankajaMunde जे की बीड भाजपचे उमेदवार आहेत या प्रचारामध्ये आघाडी घेताना आपल्याला दिसत आहेत. मोठा प्रतिसाद त्यांना जनतेकडून मिळताना दिसतोय. कशा पद्धतीची निवडणूक आहे, आता त्यांनी दुसरा टप्पा प्रचाराचा सुरू केला आहे, आपण जाणून घेऊ. पंकजा ताई आपल्यासोबत. ताई, लोकांचा मोठा प्रतिसाद आष्टी मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतोय, कसा दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आपण केली?
<laughs> माझा दुसरा टप्पा सुरू झाला, अजून मी फॉर्मच नाही भरलाय. मा काही नाही, माझा संपर्कावर जोर आहे, लोकांशी संवादावर जोर आहे. संवादातनं अनेक प्रश्न सुटतात, मोठमोठ्या देशाच्या बॉर्डरचे सुद्धा. तर बीड जिल्ह्याचा प्रश्न काही एवढा अवघडच नाही, बीड जिल्ह्यात प्रश्नच नाही मुळात. बीड जिल्ह्याच्या लोकांनी उमेदवार पसंतीला पडलेला आहे, विश्वास आहे त्यांना की पंकजाताईचा कार्यकाळ त्यांनी पाहिलेला आहे, मुंडे साहेबांवरचा विश्वास आहे, माझ्यावरचा विश्वास आहे. तर मला असं वाटतं की निवडणूक चांगली जाईल आम्हाला.
एकंदरीत लोकांचं जे कल आहे ते तुमच्या बाजूने मोठ्या प्रमाणात दिसतंय. ज्या मतदारसंघात आहात त्या मतदारसंघामध्ये आपल्या भगिनी प्रीतम ताईला सत्तर हजाराचं लीड होतं, आता काय परिस्थिती?
आता परिस्थिती तशीच राहील असं मला वाटतं. फक्त आम्ही कुठलीही परिस्थिती आधीच त्याचं भाकीत करणं हे प अपरिपक्वपणाचं मानते. एक एक मत जमा करूनच दरवेळी निवडणूक आम्हाला लढावी लागते. आमच्या भाग्याला निवडणुका सोप्या कधी आल्याच नाही आणि सोपी नसल्यामुळेच मला टाकलं असावं. तर ही निवडणूक काढण्यासाठी किंवा ह्या निवडणुकीचे जे काही रंग आहेत त्याच्या हिशोबाने तर मला असं वाटतं की आम्ही तेवढी लीड करू. फक्त या लोकांना समजून सांगू काही अडचण असेल तर.
ताई, तुम्ही असं सातत्याने सभेमध्ये सांगतात की न मागता मला उमेदवारी मिळाली, पंतप्रधानांनी तुमच्यावर विश्वास टाकला असं म्हणायचं तुम्हाला लोकांना?
हो, मग काय, मला न मागता मिळाली याचं कारणच आहे की प्रीतमताई खासदार होत्या, उत्तम काम करत होत्या. तर असं नको व्हायला ना की लोकांना उद्या वाटेल की मीच काहीतरी ही उमेदवारी मिळवली, असंही वाटू शकतं ना काही लोकांना. तर त्यांना सत्य सांगणं तर जरुरी की मी नको नको म्हणत होते, मी जाहीर प्रेसमध्ये नाही म्हणले. त्यामुळं मला दरवेळी असंच झालंय. दोन हजार नऊला सुद्धा मला उमेदवारी बाबांनी अशीच अचानक दिली, तसंच आता मोदीजींनी दिली असावी.
काय एकंदरीत मच्छिंद्रनाथ गडावर आपण आहात, गडांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे. प्रत्येक गडावर होतं, काल रामगडावर बी गेला होता, प्रत्येक गडावर काय तुम्ही देवाकडे मागणी केली?
काही अशी विशेष मागणी करत नाही, मी फार आध्यात्मिक आहे. मला असं वाटतं अशा महत्त्वाच्या ठिकाणी खूप चांगली ऊर्जा असते. स्वतः मच्छिंद्रनाथांचं इथं वास्तव्य झाले, त्यांची इथे समाधी आहे, त्याच्यात ऊर्जा आहे असं मला वाटतं आणि त्या ऊर्जा मी ग्रहण करायचा प्रयत्न करते.
काय आता प्रचारामध्ये लोकांना काय सांगताना आमच्या माध्यमातून तुम्ही आज?
मी एवढंच लोकांना सांगेन की आपलं मत सत्पात्री दान म्हणून टाका. आमचा कार्यकाळ आपण पाहिलेला आहे. राज्याचे विषय राज्याचे विषय आहेत आणि केंद्राचे विषय केंद्राचे विषय आहेत. बीड जिल्ह्याला ही संधी परत चालून आलेली आहे. मला वाटतं मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर प्रीतमताई खासदार जरी झाल्या तरी एक मी त्यांची मोठी बहीण आहे किंवा प्रत्यक्ष मुंडे साहेब असा मला लोक म्हणजे सन्मान देतात. ती संधी परत आली आहे तर ती संधी लोकांनी हुकवली नाही पाहिजे. छोट्या छोट्या विषयांवर, छोट्या छोट्या गोष्टींवर निवडणूक दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न होतोय, त्याला आपण बळी नाही पडलं पाहिजे.
सोशल मीडियाचा फटका बसताना दिसतोय. सोशल मीडियावर अफवा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात अ, पुढे येताना दिसत आहेत.
काही फटका बसत नाही, त्या प्रत्येक फटक्याचे बरोबर उत्तर देतात लोक.
बघू शकतो PankajaMunde यांनी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे ते आघाडी घेतलेली आपल्याला प्रचारामध्ये दिसते. त्याच्यामुळं मोठा प्रतिसाद जो आहे तो स- लोकांकडून अ, PankajaMunde यांना मिळताना दिसतोय. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.